कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
जातीवादी पक्षाच्या बरोबर, भाजप बरोबर जाण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी हिंदुत्वाच्या बद्दल या ठिकाणी सांगत होता, आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे असं म्हणून सांगत होता आणि आज तुम्ही या जातीवादी भाजप बरोबर जाण्याचं काम केलेलं आहे आणि ते तुम्ही कशामुळे गेला याचं देखील उत्तर आम्हाला या मिटिंगच्या माध्यमातून या तालुक्याच्या नेत्याला खऱ्या अर्थानं आम्ही विचारतो. जरी त्या तालुक्यातले नेते मंडळी या भाजप बरोबर गेले असतील, पण माने साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, येणाऱ्या 2024 मध्ये निवडणुकीमध्ये ज्या वेळेला लढाई लागेल, तुम्हाला आम्हाला माहित आहे, आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच खऱ्या अर्थानं लढाई होणार आहे. मुंबईच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे, ज्याची जागा निवडून आलेली आहे त्यांनीच ही जागा लढवायची आहे. म्हणजे अजितदादा गटाची जागा निवडून या ठिकाणी आता त्यांच्याकडे आमदार गेलेला आहे, त्यामुळं अजितदादाच्या गटाकडून त्यांचाच उमेदवार या ठिकाणी असणार आहे. मग भाजप, एकनाथ शिंदे गट आणि अजितदादाचा उमेदवार त्या ठिकाणी त्यांचा असणार आहे. आणि या ठिकाणी आपली आघाडी असल्यामुळं काँग्रेस आहे, उद्धव ठाकरे शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, ही एकत्र असल्यामुळे इथला पवार साहेबाचाच आमदार निवडून आला होता, पण तो पाठीत खंजर खुपसून गेल्यामुळे तिकडे गेलेला असताना आपल्याला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तिथली जागा मिळणार आहे. कोण सांगत असेल शिवसेनेला मिळेल, कोण सांगत असेल काँग्रेसला मिळेल, पण वर असं धोरण ठरलेलं आहे. जशी राष्ट्रवादीची 40 आमदार तिकडे गेलेले आहे, तशी शिवसेनेची देखील 40 आमदार त्या ठिकाणी तिकडे गेलेले आहे. उदाहरणार्थ शिवसेनेचा आमदार या ठिकाणी एका तालुक्यामधला जर तिकडे गेला असेल तर तिथं शिवसेनेची शिवसेनेत लढत होणार. विभाजन झालं, मतदारसंघ बदलला, वैरागचा भाग कट केला आणि या ठिकाणी मंगळवेढा विधानसभा या ठिकाणी जोडला गेला. उत्तर सोलापूरची 24 गावं जोडली गेली, पंढरपूरची 17 गावं जोडली आणि हा मतदारसंघ तयार झाल्यानंतर तीन विधानसभाच्या निवडणुका झाल्या. पहिल्या विधानसभेला 30,000चा लीड आला, लक्ष्मणराव ढोबळे निवडून आले. दुसऱ्या विधानसभेला 8,000चा लीड आला, रमेश कदम निवडून आले. आणि तिसऱ्या विधानसभेला 21,000चा लीड आला, यशवंत माने निवडून आले. म्हणजे सगळ्यात हायेस्ट जर त्यांचा लीड धरला तर 30,000 मताचा लीड आहे. त्या तिन्ही निवडणुकीला विरोधामध्ये 60,000 मतं पडलेले आहेत. या ठिकाणी पक्ष बघून या ठिकाणी मतदान केलं जात नाही. उदाहरणार्थ सांगतो, नागनाथ भाऊ अपक्ष उभारले, त्यांना 60,000 मतं पडली. संजय क्षीरसागर भाजपमधनं उभारला, त्यांना 60,000च्या आसपास मतं पडली. आता नागनाथ भाऊ परत शिवसेनेतनं उभारले, त्यांना 60,000च्या वर मतं पडली. म्हणजे या तालुक्यामध्ये राजन पाटील जिकडं असतील त्याच्या विरोधात 60,000 मतं आहेत. मग आता ह्या 60,000 मतात 30,000 मतांना त्यांचा डिफरन्स आहे, 30,000 मतांना ते निवडून आलेले आहेत, त्यांचा 30,000चा डिफरन्स धरून राजन पाटील आता तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे या मोहोळ तालुक्यातला मुस्लिम समाज भाजप बरोबर जाणार नाही अशा प्रकारचा, फक्त या तालुक्यातलाच नाही तर या राज्यातला जातीवादी असणारा भाजप पक्ष याच्याबरोबर या तालुक्यातला मुस्लिम समाज जाणार नाही अशा प्रकारची चर्चामधून आम्हाला कानावर ऐकायला येत. आणि हे वास्तव आहे. जवळजवळ 17 ते 18 हजार मुस्लिम समाज असणारा हा मोहोळ विधानसभा मतदारसंघ आहे. आपण फक्त त्यातनं 12,000 मतं कमी करू त्यांच्या 30,000 मधनं. 30,000 मधनं 12,000 मतं केली की 18,000 मतं राहतात. पवार साहेबाला मानणारा या तालुक्यामध्ये यांनी सांगितलं की 1972 पासून पवार साहेबांनी या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री असताना वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या स्कीमा असतील, शेतकऱ्याच्या फळबागाला निधी असेल, शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या स्कीमा राबवल्या असतील आणि पवार साहेबांनी काम करत असताना फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपल्या डोळ्यासमोर ठेवून काम केलेला आहे. त्यामुळे पवार साहेबाला मानणारा या तालुक्यामध्ये काही नाही म्हणलं तर 15,000 मतं खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये पवार साहेबाला मानणारे. पवार साहेबाच्या पाठीमध्ये खंजर खुपसण्याचं काम तुम्ही का केलं याचं उत्तर देखील आम्हाला पत्रकाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या मिटिंगच्या माध्यमातून या तालुक्याच्या नेत्याला विचारायचं. पवार साहेबांना लोकनेते कारखाना दिलेला असताना पवार साहेबाच्या पाठीमध्ये खंजर खुपसण्याचं काय काम केलं याचं देखील उत्तर आम्हाला या आजच्या मिटिंगच्या माध्यमातून या तालुक्याच्या नेत्यापासून पाहिजे. पवार साहेबांना जिल्हा बँकेचा चेअरमन केलं, पवार साहेबाच्या पाठीमध्ये तुमची नैतिकता ही जनतेबरोबर जोडलेली नाही, तर तुमची नैतिकता तुम्ही जे साचवलेलं गबाळ आहे त्या गबाळाबरोबर जोडल्यामुळे तुमची नैतिकता कमी झालेली आहे. म्हणून तुम्हाला हवालदार रामराम घालणार. जर तुमची नैतिकता असली असती तर तुम्हाला PI देखील या ठिकाणी सलोट मारला असता, पण तुम्ही त्या ठिकाणी नैतिकता सोडून दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हवालदार रामराम घालणार हे तुम्ही स्वतःच कबूल केलेलं आहे, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं. आज आपण या ठिकाणी बैठकीच्या आणि ही निवडी करत असताना पदाधिकाऱ्यांना फक्त आता माझी निवड
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.